हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट एक्झाम दोन हजार पंचवीस बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये एन टी एकडून काही विद्यार्थ्यांना मेसेज आलेला आहे. यामध्ये मेसेज काय आलेला आहे ते तुम्हाला मी सांगेल. फक्त एवढं सांगू तुम्हाला की तो मेसेज आधार कार्डबद्दल आहे. यानंतर आपण काय पाहणार आहोत, तुमचे ॲडमिट कार्ड कधी येतील, एक्झॅक्टली डेट काय आहे आपण ते देखील पाहणार आहोत. आणि काही टॉपिक्स आहेत इम्पॉर्टंट, आपण ते थोडक्यात आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आणि आजचा मेन टॉपिक काय आहे, अपडेट आधार कार्ड करायला सांगितलं होतं एन टी एने आणि त्यांनी देखील आता सांगितलेलं आहे की तुम्ही आधार कार्ड जर अपडेट केलं नाही तर तुम्हाला काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्याला सोल्युशन काय आहे आपण ते देखील पाहणार आहोत. मेसेज काय आहे आपण ते पाहू आणि यानंतर थोडासा काही पॉइंट्स आहेत ते क्लिअर करेल तुम्हाला. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजची अपडेट काय आहे, एन टी एने न्यू अपडेट केलेली आहे, न्यू नोटीस आलेली आहे. यामध्ये नीट एक्झाम आधार कार्ड बद्दल डिस्कस करण्यात आलेला आहे, मेसेज केलेला आहे. तो सर्व विद्यार्थ्यांना नाही, काहीच विद्यार्थ्यांना आहे. तो काय मी तुम्हाला सांगेल. यानंतर नीट एक्झामचे ऍडमिट कार्डची डेट काय आहे, आता एक्झाम चार तारखेला आहे तर ऍडमिट कार्ड कधी येतील आपण ते पाहू. यानंतर जर आधार अपलोड नाही झालं तुमचं तर त्याला सोल्युशन काय आहे आपण ते देखील पाहू. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, फर्स्ट गाईज, एन टी एने काही विद्यार्थ्यांना मेसेज सेंड केलेला आहे मोबाईलवरती, टेक्स्ट मेसेज. यामध्ये काय, काही विद्यार्थ्यांना बरं का, फक्त काही विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना नाही, हे लक्षात ठेवा. सर्व विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना आलेला आहे त्या विद्यार्थ्यांना मेसेज काय आला ते सांगतो तुम्हाला. गाईज, मेसेज पहा, please check your email address. तुम्हाला तुमचा मेल I D check करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेक्स्ट मेसेज आलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना मेसेज आलेला आहे, काय आलेला message, please check your email address regarding to update Aadhaar card. Aadhaar card बद्दल आलेला आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं काय आहे, ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करते वेळी, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करते वेळी आधार कार्ड अपडेट केले नव्हते, आधार कार्ड अपडेट केले नव्हते, अशाच विद्यार्थ्यांना हा मेसेज आलेला आहे. असाच विद्यार्थ्यांना हा मेसेज आलेला आहे. Okay, not update Aadhaar card. आता समजा ज्या विद्यार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट केलं नाही हा तरी तुम्ही चेक करा, आणि जर तुमचे आधार अपडेट असेल तरी ईमेल चेक करा, काही प्रॉब्लेम नाहीये. इन केस जर नॉट तुम्हाला तुमच्या मेल बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये जर तो मेसेज दिसत नसेल तर तुम्ही तुमचा स्पॅम फोल्डर चेक करा. कोणतं स्पॅम फोल्डर, यामध्ये तुम्हाला दिसेल. आलं लक्षात? यानंतर सो गाईज, पुढची नोट पहा.
Aadhaar card not update, message not come, then don't take tension. ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट झाले नाहीयेत पण त्यांना मेसेज देखील आला नाही, अशा विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. आपलं आपलं स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करायचं, तुमचं तुम्हाला ऍडमिट कार्ड भेटून जाईल. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा. आता ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या विद्यार्थ्यांना मेसेज आलेला आहे त्या विद्यार्थ्यांना काय करायचं ते पहा. त्या विद्यार्थ्यांना एनटीएच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर एक नवीन लिंक आलेली आहे त्या ठिकाणी अपडेट आधार कार्ड, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सर्व इन्फॉर्मेशन भरून परत अपडेट तुमचं आधार कार्ड करायचं आहे. आता सांगतो तुम्हाला, परत तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचे आहे ज्या विद्यार्थ्यांना हा मेसेज आलेला आहे अशाच विद्यार्थ्यांनी. ओके, चेक करा तुम्ही. यानंतर तुम्हाला जी माहिती आहे ते अपडेट करा आणि यानंतर काय करायचंय तुम्हाला, तुम्ही जे तुमचं कन्फर्मेशन पेज आहे ना परत डाउनलोड करून घ्या. ओके, यानंतर पुढचं पहा, हे तुम्हाला कधीपर्यंत करायचंय, तीस चार दोन हजार पंचवीस, तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला हे अपडेट करायचं आहे वेबसाईटवरती. अपडेट केल्यानंतर तुम्हाला तुमचं कन्फर्मेशन पेज भेटून जाईल, परत डाउनलोड करा आणि आधार कार्डची जी इन्फॉर्मेशन आहे ती भरून टाका. ओके, यानंतर काय होईल तुमचं, if update Aadhaar card then, आता तुम्ही आधार कार्ड अपडेट केलं आता सध्या या सिच्युएशन मध्ये, तर तुम्ही परत आहे ना तुमचं कन्फर्मेशन पेज डाउनलोड करून घ्या, जे जे विद्यार्थी आधार कार्ड अपडेट करतील असे. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, नोट, पुढची नोट पहा, नीट एक्झाम दोन हजार पंचवीस, नीट एक्झाम दोन हजार पंचवीस ऍडमिट कार्ड कधी येणार आहे, ऍडमिट कार्ड कधी येणार आहे, कन्फर्म डेट काय आहे. सो गाईज कन्फर्म डेट आहे एक पाच दोन हजार पंचवीस, एक पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच मेच्या पहिल्या तारखेला तुमचं आधार कार्ड भेटेल. ते कधी, दुपारी पाच नंतर तुम्हाला भेटून जाईल शंभर टक्के. आलं लक्षात? ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, आता हे इम्पॉर्टंट आहे, थोडं कसं थोड्या थोडंच इम्पॉर्टंट आहे. कट ऑफ बुक रेडी झालेला आहे. यामध्ये तुम्हाला लोकेशन आहे, फीस आहे, स्टाफ कोण कसा आहे त्या ठिकाणचा आणि राऊंड वाईज कट ऑफ आहे. पहिल्या राऊंडला कट ऑफ किती होता त्याच कॉलेजचा, दुसऱ्या राऊंडला किती कट ऑफ आहे आणि तिसऱ्या राऊंडला कट ऑफ किती आहे, हे कट ऑफ बुक तयार झालेलं आहे. जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्यांना फ्री ऑफ कॉस्ट भेटेल, आत्ता सांगतो तुम्हाला. ठीक आहे, यानंतर मे ना जे का कोणी केलं नाही ते सांगतो तुम्हाला. यामध्ये काय आहे, अदर स्टेटचा देखील कट ऑफ बुक लवकरच तयार भेटेल तुम्हाला. अदर स्टेटचं पुढच्या महिन्यापर्यंत अदर स्टेटचा तुम्हाला कट ऑफ भेटेल. लाईक काय कसं स्टेट वाईज, स्टेट वाईज म्हणजेच कसं कर्नाटका असेल, तेलंगणा असेल, केरळ असेल, इच स्टेट लहान पुस्तक सर्व कट ऑफ, कॉलेजची सर्व इन्फॉर्मेशन, लोकेशन काय आहे, कॉलेजचे फोटोज, फंक्शन्स सर्व ई टी सी, ते पण एका बुकमध्ये, ते पण पंधरा वीस तीस चाळीस जेवढे कॉलेजेस आहेत स्टेट वाईज ते तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे, यानंतर शेवटचं पहा गाईज, आपल्या आता पुढचे जे व्हिडिओज आहेत, तुमची नीटची एक्झाम झाल्यानंतर पुढचे जे तुम्हाला व्हिडिओज भेटतील ते सर्व एमबीबीएस गव्हर्नमेंटचे कट ऑफ अगोदर भेटतील. ठीक आहे, आता अ, एक काय दोन दिवसांनी तुम्हाला एक शेवटचा व्हिडिओ भेटेल नीट एक्झाम दोन हजार पंचवीस बद्दल, ते तुम्हाला सांगेलच. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. हा एक्झामचा आपला मेन टप्पा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कोणते क्वेश्चन अवॉइड करायचे आहेत, एक्झॅक्टली पेपर काय कसा द्यायचा आहे ते तुम्हाला दोन तारखेच्या व्हिडिओमध्ये समजेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.